नमस्कार, मी प्रज्ञा, Pradnya's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज छानपैकी जाळीदार असा ढोकळा बनवत आहे. तर हा ढोकळा छान दिसायला पण खूप सुरेख आहे, चव तर खूप छान लागते आणि पटकन होणारी रेसिपी आहे. झटकीपट होतो ढोकळा, अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये आपला ढोकळा रेडी होतो. तर चॅनेलवर आलात आहात तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ पूर्ण पहा. तर मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी 5 चमचे इथं बेसनचं पीठ घेते आहे. तर बेसनचं जे पीठ आहे ते आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. चाळल्यानंतर छानपैकी आपला ढोकळा जो आहे तो छान जाळीदार बनतो. त्याच्यात मी अर्धा चमच्याला थोडी जास्त साखर टाकते, थोडं चवीनुसार मीठ टाकले आणि अर्ध्या लिंबाचा रस ॲड केलेला आहे. तर छानपैकी मिक्स करून घेऊया. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे इथे मी. हळदीने छान आपल्या ढोकळ्याला कलर येतो. तर छानपैकी सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाणी जे आहे ना ते थोडं थोडं घालायचं आहे, कारण आपण अगदी जास्त थोडं पाणी घातलं की ना पीठ जे आहे ते जास्त पातळ होतं. तर थोडं थोडं पाणी घालायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की पीठ कसं झालं आहे, सैलसर झालं आहे खूप की घट्ट आहे अशाप्रमाणे. तर अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे जे बॅटर आहे ते छान मिक्स करायचं आहे. आणि हे जे आहे इथून पुढे आता एका डायरेक्शनमध्येच आपल्याला मिक्स करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने मग छान अशा पद्धतीने ना दाणेदार ढोकळा तयार होतो आणि अगदी कोणीही बनवू शकेल हा ढोकळा, इतका सोपा आहे. तर याच्यामध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल घालून परत एकदा मिक्स करते. तर हे बघा बॅटर छान झालेलं आहे. तर इथे एक इनो घेतलेला आहे. हे बघा बॅटर अशा पद्धतीने रेडी झाले. खूप स्मूथ आणि छान बॅटर झालेलं आहे. असंच बॅटर हवं, गाठी वगैरे अजिबात राहिल्या नाही पाहिजेत. अशा पद्धतीने आपण छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आणि जो आपण टीन किंवा डबा घेणार आहोत त्याला आपण छान तेलाने ग्रीस करायचं आहे, छान तेल लावून घ्यायचं आहे. मी इकडे छान तेल लावलं आहे आणि जे हे बॅटर आहे त्याच्यामध्ये आता इनो टाकणार आहे मी. तर इनोच घ्यायचा आहे ना आपल्याला, सोडा वगैरे घ्यायचा नाही. जर आपण सोडा टाकला तर तो ढोकळा आहे तो पूर्ण भजीसारखा लागतो. तर इथं इनोच ॲड करायचा आहे.
तर मी आता इनो टाकून घेते. आणि इनो टाकल्यानंतर पटकन आपल्याला हलक्या हाताने परत एकदा मिक्स करायचं आहे. एका डायरेक्शनमध्येच हलवायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, उलटं सुलटं इकडं तिकडं मी फिरवलेलं नाही, एका डायरेक्शनमध्येच आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. म्हणजे कसं आपल्या ढोकळ्याला छान अशा जाळ्या सुटतात आणि खूप मोकळा आणि सुंदर असा ढोकळा होतो आणि चिकटत पण नाही डब्याला, डब्यातून पण किंवा टीनमधून पण पटकन निघतो. बघा, सुंदर असं फ्लफी बॅटर रेडी झाले. तर असं हलक्या हाताने मी छान असं मिक्स करून घेतलं. हे काय आहे ना, ढोकळा अशा पद्धतीने मधल्या वेळेत मुलांना खायला केला किंवा सकाळी जरी नाश्त्याला केला तरी अगदी झटकीपट होतो. हे बघा, मी डबा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे बॅटर ओतून घेते. तर ही प्रोसेसर आहे ना ती फास्ट करायची इनो टाकल्यानंतर. आणि हे 2 ते 3 वेळा टॅप करून घ्यायचं आहे डबा आपल्याला. बबल्स असतील, एअर असेल तर निघून जाते. मी कढई घेतलेली आहे, कढईमध्ये थोडं पाणी टाकले, पाणी छान गरम झाले, एक स्टँड ठेवले आणि त्याच्यामध्ये हे आपलं बॅटर आहे डबा तो ठेवून दिलेला आहे. तर वरून झाकण ठेवायचं. पाण्याला छान गरम झालं होतं, उकळी आली होती आणि 15 ते 20 मिनटं असंच ठेवायचं. मी आता बारीक गॅस केला आहे. बारीक गॅसवरती छान आपला ढोकळा फुलून आलेला आहे. आपण चेक करूया. 15 मिनटं मी असंच ठेवलं होतं, 15-20 मिनटं. हे बघा, छानपैकी आपली जी टूथपिक मी घालून बघितली आहे, क्लीन निघलेले आहे. याचा अर्थ आपलं बॅटर परफेक्ट झालेलं आहे, म्हणजे छान असा ढोकळा शिजलेला आहे. तर हा मी आता काढून घेते आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला हा ढोकळा डिशमध्ये काढायचा आहे. पूर्ण मी सुरीच्या सहाय्याने कडा ज्या आहेत त्या सैल केलेल्या आहेत आणि डब्यावरती असं टॅप करून एका डिशमध्ये काढलेला आहे. तर छानपैकी ढोकळा निघलेला आहे, कुठेही चिकटला वगैरे नाही डब्याला. तर अगदीच आपण घरच्या साहित्यामध्ये ढोकळा करू शकतो. तर इथं फोडणी बघूयात आपण. तर फोडणीसाठी मी गॅसवरती एक पॅन ठेवला आहे, तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये छान कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता छान तडतडल्यानंतर मोठा 1 ते 1.5 चमचा राई टाकलेली आहे आणि राई छान तडतडून द्यायची आहे. राई कच्ची नाही राहिली पाहिजे, कच्ची राहिली तर ढोकळा व्यवस्थित नाही लागत. छान तडतडून द्यायचे आहे. नंतर आपल्याला मिरच्या टाकायच्या आहेत. मी तर 2 मिरच्या टाकलेल्या आहेत. तर मिरच्या पण छान भाजायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये साखर टाकायची आहे. तर मोठा चमचा मी एक साखर टाकलेली आहे. हे बघा, मोठा चमचा म्हणजे पोहे खायचा चमचा. तर साखर टाकलेली आहे. साखर टाकल्यानंतर थोडं मीठ टाकायचं चवीनुसार आणि पाणी ओतायचं आहे. ही जी फोडणी आहे ही परफेक्ट झाली ना की आपला ढोकळा परफेक्ट होतो. ह्याची टेस्ट छान येते ढोकळ्याला. ही फोडणीच आपण ढोकळ्यावरती घालणार आहोत तर टेस्ट खूप सुरेख येते. तर छानपैकी उकळी येऊन द्यायची आहे. तर मी थोडं मीठ टाकले. तर छानपैकी फोडणीला उकळी आलेली आहे आणि छानपैकी आपली जी फोडणी आहे ती रेडी झालेली आहे. तर छान उकळून द्यायची आहे. बघा छान ढोकळा पण मी इथे कट करून घेतला आहे आणि आता जी फोडणी आहे ती आता ढोकळ्यावरती टाकून घेते. बघा अशा पद्धतीने ते छान फोडणी झालेली, थंड झाली. नंतर मी ढोकळ्यावरती टाकलेले आहे. तर वरून थोडी कोथिंबीर चिरून टाकलेली आहे बारीक, छान अशी हिरवीगार. तर अगदी पटकन ढोकळा होतो हा. 15-20 मिनिटांमध्ये ढोकळा खाण्यासाठी रेडी होतो. आणि खूप छान जाळीदार ढोकळा इथे रेडी झालेला आहे. तर मी पूर्ण सगळीकडे जे फोडणी आहे ते टाकत आहे. जे साखरेचं पाणी असतं ना ते सगळीकडे टाकल्यानंतर छान असा आपला ढोकळा आंबट गोड तिखट छान लागतो. तर खरंच जर रेसिपी आवडली असेल तर चॅनेल नवीन आहे, चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. हे बघा चटणी पण आहे इथे, मी चटणी पण बनवलेली आहे आणि अशा पद्धतीने ढोकळा झटकीपट रेडी झालेला आहे. पटकन होणारी रेसिपी आहे आणि छान दाणेदार जाळीचा ढोकळा कढईमधला पटकन रेडी होतो. आणि जसा बाजारमधून आपण ढोकळा आणतो त्याच पद्धतीने हा ढोकळा होतो. तर एकदा अशा पद्धतीने नक्की करून बघा, घरच्या साहित्यामध्ये होणार आहे. बाहेरून फक्त इनोच आणलेला आहे मी. तर झटकीपट ढोकळ्याची रेसिपी आहे. तर हे बघा मी एक बाईट काढून दाखवते. तर किती छान अशी जाळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा खूप छान स्पंजदार ढोकळा झालेला आहे, जाळी छान आलेली आहे. तर माझा मुलगा खात आहे. सो यम्मी असा ढोकळा रेडी झालेला आहे. तर अजून एक बाईट काढून दाखवते मी. हे बघा खूप सुरेख असा ढोकळा दिसतोय, जाळी खूप छान आलेली आहे. जसा बाजारामधून जो आपण ढोकळा आणतो ना त्याच पद्धतीने झालेला आहे आणि त्याच पद्धतीने हा ढोकळा होतो. तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि अशीच पद्धत वापरून आपण हाच ढोकळा कुकरमध्ये सुद्धा बनवू शकतो. फक्त एक काळजी घ्यायची की कुकरची शिट्टी आहे ती काढायची. चला तर बाय.